हम कितना भी संभल कर चले, हम कितना भी संभल कर चले, हमसे गलती से मिस्टेक हो सकता है. हम चाहे या ना चाहे, हमसे भी लेट हो सकता है. असंच होऊ शकतं जर एखाद्याच्या तोंडामध्ये कॅन्सरसारखी लक्षणं दिसत असतील आणि तरीही त्याकडे वेळीच लक्ष नाही दिलं तर. कॅन्सरसारखी लक्षणं म्हणजे नेमकं काय, ते कसं ओळखायचं आणि वेळीच लक्ष देणं म्हणजे केव्हा? त्याचबरोबर आपल्याला जर कॅन्सर झाला असेल तर तो कोणत्या स्टेजचा आहे आणि कॅन्सरच्या उपचारासाठी या स्टेजचं काय महत्त्व आहे, या सगळ्याची सविस्तर माहिती तुम्हाला देणार आहे मी आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आहे Dr Varsha Jade, तुमची डेंटिस्ट दोस्त सोलापूरहून. तुम्ही पाहत आहात टूथपिक. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की जगातील एकूण कर्करोगाच्या रुग्णांपैकी तीस टक्के रुग्ण हे भारतामध्ये आढळतात. याचं मुख्य कारण आहे तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थांचं खूप लहान वयापासून केलं जाणारं सेवन. तसं तर कॅन्सर होण्यासाठी अनेक कारणं आहेत, पण तंबाखूजन्य पदार्थांच्या वापरामुळे झालेला मुखाचा कर्करोग म्हणजेच तोंडाचा कॅन्सर हा सगळ्यात जास्त आहे. नव्वद टक्के लोक ज्यांना तोंडाचा कॅन्सर झालेला आहे असे लोक तंबाखू खातात असं आढळलेलं आहे. आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे आतापर्यंत यामध्ये पुरुषांची जास्त संख्या असायची, पण हळूहळू यामध्ये महिलांचाही समावेश होऊ लागलेला आहे. ही खरंच धोक्याची घंटा आहे. कोणताही आजार होण्याच्या आधी आपलं शरीर आपल्याला सूचना देत असतं. या सूचना जर वेळीच आपल्या लक्षात आल्या किंवा ओळखता आल्या आपल्याला तर आपण आजाराचा धोका टाळू शकतो. अशाच सूचना आपलं शरीर कॅन्सर होण्याच्या आधीसुद्धा देत असतं. याच सूचनांना वैद्यकीय भाषेमध्ये प्री कॅन्सरस लिजन्स असं म्हटलं जातं, म्हणजेच कॅन्सर होण्याच्या आधीच्या खुणा किंवा लक्षणं. या खुणा तोंडातील त्वचेवर कुठेही आपल्याला दिसू शकतात, जसं की ओठावर, ओठाच्या आतल्या बाजूला, गालाच्या आतल्या बाजूला, जिभेवर, जिभेच्या खाली, हिरडीवर, टाळ्यावर किंवा सगळ्या दाढांच्या मागच्या भागामध्ये. कोणती आहेत बरं ही लक्षणं? चला पाहूया. ल्युकोप्लाकिया म्हणजेच पांढरा चट्टा, एरिथ्रोप्लाकिया म्हणजेच लाल चट्टा आणि त्याच्यावर जर बारीक फोड असतील, किंवा ओरल सबम्युकस फायब्रोसिस म्हणजेच तोंड उघडण्याचं प्रमाण जर कमी झालं असेल, यातील कोणतंही लक्षण तुमच्या तोंडामध्ये असेल तर ताबडतोब डॉक्टरकडे जायला हवं, त्यांचा सल्ला घ्यायला हवं. आणि त्याचबरोबर अत्यंत महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर तंबाखू किंवा तंबाखूजन्य पदार्थ खात असाल, वापरत असाल तर ते ताबडतोब बंद केलं पाहिजे. असं केल्याने तुम्ही स्वतःला तोंडाचा कॅन्सर होण्यापासून वाचवू शकता.
पण आपल्या तोंडात दिसणारी ही लक्षणं प्री कॅन्सरस लिजन्स म्हणजेच कॅन्सर होण्याच्या आधीची स्टेज आहे का खरंच आपल्याला कॅन्सर झाला आहे हे कसं ओळखता येईल? जर तुमच्या तोंडामध्ये ल्युकोप्लाकिया म्हणजे पांढरा चट्टा, लाल चट्टा, त्याच्यावर बारीक फोड असतील, एखादी जखम झाली असेल, त्याच्यातून रक्तस्राव होत असेल, जर अल्सर्स आले असतील तोंडामध्ये, सबम्युकस फायब्रोसिस म्हणजेच तोंड उघडणं कमी झालं असेल, किंवा जर एखाद्या ठिकाणी बधीरपणा आला असेल किंवा मांसल भाग वाढल्यासारखा वाटत असेल, आवाजामध्ये किंवा बोलण्यामध्ये काही फरक जाणवत असेल, काही कारण नसताना जर एखादा दात हलू लागला असेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुमचं वजन कमी होऊ लागलं असेल तर ही कॅन्सरची लक्षणं असू शकतात. आणि तुमच्या तोंडामध्ये असलेला अल्सर किंवा लाल चट्टा किंवा पांढरा चट्टा हा जर दोन तीन आठवड्यांच्या उपचारानंतरसुद्धा कमी होत नसेल तर ते सुद्धा कॅन्सरचं लक्षण असू शकतं. तोंडातील या लक्षणांच्या बायोप्सी म्हणजेच तेथील छोटा तुकडा काढून त्याची तपासणी करणं, C T scan, P E T C T scan, M R I यासारख्या विविध तपासण्या करून कॅन्सरचं निदान होतं. एकदा निदान झालं की कॅन्सर कोणत्या स्टेजचा आहे हेही शोधलं जातं, कारण ज्या स्टेजचा कॅन्सर असेल त्याप्रमाणे त्याची उपचार पद्धती वेगळी असते. अर्थातच जेवढ्या लवकरच्या स्टेजमध्ये तुम्ही कॅन्सरचा उपचार करून घ्याल तेवढाच जास्त रुग्ण पूर्णपणे बरा होण्याची शक्यता असते. काय असतात या स्टेजेस? सर्वात पहिली आणि सौम्य स्टेज म्हणजे कार्सिनोमा इन सिटू, म्हणजेच यामध्ये पेशींचं रूपांतर कॅन्सरच्या पेशींमध्ये होऊ लागलेलं असतं, कॅन्सरची नुकतीच सुरुवात होऊ लागलेली असते आणि हा कॅन्सर त्वचेच्या सर्वात वरील भागामध्ये सीमित असतो. स्टेज वनच्या कॅन्सरमध्ये कॅन्सरचा भाग हा दोन सेंटीमीटरपर्यंत सीमित असतो. स्टेज टूमध्ये दोन सेंटीमीटर ते चार सेंटीमीटरपर्यंत कॅन्सर वाढलेला असतो आणि स्टेज वन आणि टू दोन्हीमध्ये तो कुठेही पसरलेला नसतो. स्टेज थ्रीचा कॅन्सर हा चार सेंटीमीटरपेक्षा जास्त मोठा झालेला असतो, मानेमध्ये गाठी दिसायला लागलेल्या असतात पण शरीरात इतर ठिकाणी पसरलेला नसतो. स्टेज फोरच्या कॅन्सरमध्ये कॅन्सर हा चार सेंटीमीटरपेक्षा मोठा तर असतोच, शिवाय तो आजूबाजूच्या अवयवांमध्ये पसरलेला असतो, मानेमध्ये गाठी दिसत असतात आणि शरीरातील इतर ठिकाणीसुद्धा हा पसरलेला असायची शक्यता असते. या सगळ्या स्टेजेसवरून ट्रीटमेंट केली जाते. आनंदाची गोष्ट अशी आहे की आता आधुनिक उपचार पद्धतीप्रमाणे कॅन्सरचा उपचार खूप चांगल्या प्रकारे होतो आणि पेशंट पूर्णपणे बरा होण्याची शक्यता खूप जास्त वाढलेली आहे. कोणत्या प्रकारचा किंवा कोणत्या स्टेजचा कॅन्सर असा आहे जो पूर्णपणे बरा होऊ शकतो आणि वेगवेगळ्या स्टेजेससाठी वापरली जाणारी आधुनिक उपचार पद्धती काय आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला टूथपिकवरच्या येणाऱ्या व्हिडिओची वाट पाहावी लागेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि हो, सबस्क्राईब केलं आहे ना? नसेल केलं तर लगेच करा. धन्यवाद.